जुन्नर तालुक्यातील नारायणगाव व वारूळवाडी परिसरातील विविध शासकीय, निमशासकीय कार्यालये, शाळा येथे आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन विविध क्रीडा स्पर्धा, विविध स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून उत्साहात साजरा करण्यात आला. नारायणगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारावर शिवनेरी माजी सैनिक संघटनेचे संचालक शिवाजीराव पाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर येथील ग्रामोन्नती मंडळाच्या गुरुवर्य सबनीस विद्या मंदिरात मंडळाचे संचालक एकनाथ शेटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाटे, उपाध्यक्ष सुजित खैरे, कार्याध्यक्ष अनिल मेहर तसेच संचालक मंडळ पदाधिकारी तसेच नारायणगाव येथील प्रवेशद्वारावर सरपंच डॉक्टर शुभदा बावळ, शिवनेरी माजी सैनिक संघाचे संचालक उपसरपंच योगेश पाटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने सबनीस विद्या मंदिरात छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी आकर्षक संचलन केले. तसेच ग्रामोन्नती मंडळाच्या विविध विभागातील विद्यार्थ्यांनी समूहगीत, राष्ट्रगीत सादर केले. यावेळी छात्रसेनेचे माजी विद्यार्थी विवेक वायकर यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल तसेच सुजल गोपाळे यांची इंडियन आर्मीमध्ये, शुभम भामरे, साक्षी वाघ, क्रांती दहिवाल, शर्वरी राजगुरू यांची महाराष्ट्र पोलीसमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान व गुणगौरव करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी, छात्रसेनेचे कॅप्टन डॉक्टर दिलीप शिवणे तसेच छात्रसेनेचे senior under officer Siddhant Warule, Dnyaneshwari Phor, junior under officer Kiran Neharkar, Aditya Gaikwad, Anjali Tamchikar, Monika Bhujbal, company quarter master Samruddhi Jagtap, Vighnesh Nalawade यांच्या नेतृत्वाखाली संचलन करण्यात आले. हर घर तिरंगा विथ सेल्फी या उपक्रमांतर्गत छत्तीस महाराष्ट्र बटालियन एनसीसी पुणे यांच्या आदेशानुसार छात्रसेनेतील शंभर कॅडेट्सनी सक्रिय सहभाग घेत प्रमाणपत्र प्राप्त केले. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.